हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, जर तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये अतिरिक्त चव आणायची असेल आणि त्याचबरोबर आरोग्यदायी फायदे मिळवायचे असतील तर काळा मीठ हा एक उत्तम पर्याय आहे. हे खनिजयुक्त मीठ वर्षानुवर्षे आशियाई पाककृतींमध्ये वापरले जात आहे. हे त्याच्या अद्वितीय चव आणि आरोग्यदायी फायद्यांसाठी ओळखले जाते. पचनास मदत करण्यापासून ते त्वचेच्या आरोग्याला आधार देण्यापर्यंत काळा मीठ पांढऱ्या मिठापेक्षा जास्त फायदेशीर आहे. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जेवणामध्ये काळ्या मिठाचा उपयोग का करावा. त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेही समजून सांगणार आहे की जास्त प्रमाणात काळा मीठ खाल्ल्यास आपल्या आरोग्याला कोणते नुकसान होऊ शकते. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. काळे मीठ खाण्याचा पहिला फायदा आहे श्वसनाचे आरोग्य सुधारते. श्वसन आरोग्यासाठी पारंपरिक उपायांमध्ये काळे मीठ वापरले जाते. त्याचे दाहक विरोधी आणि जंतुनाशक गुणधर्म नाकातील मार्ग साफ करण्यास मदत करतात, ज्यामुळे श्वास घेणे सोपे होते. जर तुम्हाला ॲलर्जी किंवा सर्दी होत असेल तर कोमट पाण्यामध्ये काळे मीठ मिसळल्याने किंवा त्याची वाफ श्वासाने घेतल्याने रक्तसंचय कमी होण्यास मदत होते. काळे मीठ खाण्याचा दुसरा फायदा आहे हायड्रेशनला समर्थन देते. हायड्रेट राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु हे विसरणे सोपे आहे की हायड्रेशन म्हणजे फक्त पाणी नसून ते इलेक्ट्रोलाइट संतुलित करणे देखील असते. काळे मीठ हे संतुलन राखण्यास मदत करते, विशेषतः उष्ण हवामानात किंवा व्यायामानंतर. त्यातील उच्च पोटॅशियम सामग्री गमावलेल्या इलेक्ट्रोलाइटची भरपाई करण्यास मदत करते, जे तुमचे शरीर चांगले हायड्रेट आणि ऊर्जावान ठेवण्यास मदत करू शकते. काळे मीठ खाण्याचा तिसरा फायदा आहे त्वचेचे आरोग्य वाढवते. काळे मीठ फक्त तुमच्या आतड्यांसाठीच चांगले नाही तर तुमच्या त्वचेसाठीही आश्चर्यकारक फायदेशीर आहे. त्याचे डिटॉक्सिफाईंग गुणधर्म मुरमा, एक्झिमा किंवा त्वचेची सामान्य जळजळ यासारख्या आजारांमध्ये मदत करू शकतात. काळ्या मिठातील खनिजे विषारी पदार्थ बाहेर काढून आणि तुमच्या त्वचेतील नैसर्गिक तेलाचे संतुलन राखून गुळगुळीत आणि निरोगी त्वचा वाढवू शकतात. जर तुम्ही त्रासदायक ब्रेकआउट्स आणि जळजळीने त्रस्त असाल तर हे मीठ तुमच्या त्वचेच्या काळजीचे नवीन रहस्य असू शकते. चौथा फायदा आहे चयापचय सुधारते. तुमचा चयापचय वाढवायचा आहे का? मग काळे मीठ तुम्हाला मदत करू शकते. त्यातील नैसर्गिक खनिजे जलद चयापचय वाढवू शकतात, जे निरोगी वजन राखण्यासाठी महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जेवणात हे मीठ घालून तुमच्या शरीराला कार्यक्षमतेने चालण्यासाठी आवश्यक असलेला थोडासा धक्का देऊ शकता.
ज्यामुळे ऊर्जा पातळी आणि पचन दोन्ही सुधारण्यास मदत होते. पाचवा फायदा आहे, शरीराला डिटॉक्सिफाय करते. काळ्या मिठामध्ये विषारी पदार्थ काढून टाकण्याचे गुणधर्म असल्याचे मानले जाते, जे शरीर स्वच्छ करण्यास मदत करते. ते विषारी पदार्थ बाहेर काढण्यास प्रोत्साहन देते आणि यकृताचे कार्य देखील सुधारू शकते. तुमच्या शरीराच्या नैसर्गिक विषारी पदार्थ बाहेर काढण्याच्या प्रक्रियेला पाठिंबा देऊन ते तुमच्या शरीराला स्वच्छ करण्यास मदत करते, ज्यामुळे तुम्हाला ताजेतवाने आणि चैतन्यशील वाटते. तुमच्या अन्नात चवदार पदार्थांचा आनंद घेत असताना तुमची अंतर्गत प्रणाली नियंत्रित ठेवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. सहावा फायदा आहे, रक्तातील साखर नियंत्रित करते. काळ्या मिठाचा आणखीन एक मोठा फायदा म्हणजे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करण्याची क्षमता. काळ्या मिठातील खनिजे, विशेषतः पोटॅशियम आणि लोह, रक्तातील साखर स्थिर राखण्यात भूमिका बजावू शकतात, जे विशेषतः मधुमेहावर नियंत्रण ठेवणाऱ्या, वाढ किंवा क्रश टाळण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. सातवा फायदा आहे, पाचनशक्ती वाढवते. काळे मीठ हे खनिजांनी समृद्ध असते, जे पाचन एन्झाईम्सना उत्तेजित करण्यास मदत करते आणि त्यामुळे आपले पचन सुधारते. फक्त एक चिमूटभर काळे मीठ पोट फुगणे, गॅस आणि अपचन यांसारख्या त्रासांमध्ये आराम देऊ शकते. जर तुम्हाला जास्त पोट भरल्यासारखं वाटत असेल किंवा जेवल्यानंतर पचनाच्या समस्या येत असतील, तुम्ही आहारात थोडे काळे मीठ घेतल्याने आराम मिळू शकतो आणि तुमच्या जेवणाची चवसुद्धा वाढू शकते. शेवटचा फायदा आहे, हृदयाचे आरोग्य वाढवते. काळे मीठ तुमच्या हृदयासाठी देखील फायदेशीर ठरू शकते. त्यात पोटॅशियम आणि इतर आवश्यक खनिजे असतात, जी रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतात. निरोगी रक्तदाब पातळी राखून आणि हृदयाच्या योग्य कार्यास समर्थन देऊन काळे मीठ तुमच्या हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीला नियंत्रणात ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकते. फ्रेंड्स, मी तुम्हाला काळे मीठ खाण्याचे फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला काळे मीठ खाण्याचे तोटे समजून सांगते. पहिला तोटा आहे, काळे मीठ जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरातील सोडियमचे प्रमाण वाढते. दुसरा आहे, काळ्या मिठामध्ये आयोडीन नसते, त्यामुळे थायरॉइडचा धोका वाढू शकतो. तिसरा आहे, काळ्या मिठाच्या अतिसेवनाने किडनीवर घातक परिणाम होतात. म्हणून जेव्हा पण तुम्ही काळ्या मिठाचं सेवन कराल तेव्हा ते योग्य प्रमाणात करा. काळ्या मिठाचं अतिप्रमाणात सेवन करणं आरोग्यासाठी हानिकारक आहे. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.